दिल्ली विधानसभा निवडणुकीची धामधुमी अंतिम टप्प्यात असताना आप आणि विशेषतः केजरीवाल यांच्यासाठी यंदाचा निकाल हा धक्कादायकरित्या समोर आलाय. दिल्लीत केजरीवाल यांच्यासह आम आदमी पार्टीचा दारुण पराभव झालाय. महत्त्वाचं म्हणजे भाजपनं दिल्लीत 27 वर्षांनी पुन्हा एकदा आपली सत्ता प्रस्थापित करण्यात यश मिळविलंय. केजरीवाल आणि आपच्या पराभवामागे नेमकी काय कारणं आहेत याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र नेमकी या पराभवाची कारणं काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. महिला मतदारांचं महत्त्व लक्षात आल्यापासून सर्वच पक्षांनी महिलांसाठी विविध घोषणा केल्या, तसंच योजना देखील राबविल्या. स्वतः केजरीवालांनी विधानसभा निवडणुकीआधी म्हटलं होतं की महिला मतदारांनी जर घरातल्या पुरुषांना मतदानासाठी तयार केलं आणि मतदानाला आणलं तर आप 60 पेक्षा जास्त जागा जिंकू शकेल. केजरीवालांनी महिलांसाठी दिल्लीत बसचा प्रवास मोफत केला. आत्ताच्या निवडणुकीतही त्यांनी महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेसारखी महिला सन्मान योजना राबवून सर्व महिलांना महिन्याला 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. निवडणुकीपूर्वीच हजारो महिलांसाठी त्यांचं रजिस्ट्रेशन ॲप सरकारने सुरू केलं होतं. या पाठोपाठ भाजपनं आम्ही 2100 ऐवजी 2500 रुपये देऊ, आम्हाला मतं द्या असं आवाहन केलं. शिवाय भाजपनं असंही आश्वासन दिलं की वीज, पाणी आणि आरोग्याच्या ज्या काही सोयीसुविधा आप सरकार देत होतं त्या तशाच सुरू राहतील. याचा परिणाम मतदारांवर आणि विशेषतः महिला मतदारांवर झाल्याचं पाहायला मिळालं. दुसरी गोष्ट म्हणजे मद्य. मद्य म्हणजेच दारू. दिल्लीचा कथित मद्य धोरण घोटाळा गेल्या 3 वर्षात देशभरात चर्चेचा विषय ठरला होता. आरोप असे होते की दिल्लीत नवीन मद्य धोरण लागू करण्यासाठी दिल्लीच्या आप सरकारनं मद्य कंपन्यांकडून पैसे घेतले आणि त्यांना दिल्लीत मद्य विक्रीची मोठी कंत्राट दिली. यावरून भाजपनं आपच्या नेत्यांना आक्रमकपणे लक्ष्य केलं. अख्ख्या दिल्लीत भाजपने काळे फलक लावत केजरीवाल सरकारला जाब विचारला. त्यानंतर ईडी, सीबीआयने केलेल्या कारवाईमुळे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, मंत्री सत्येंद्र जैन आणि खासदार संजय सिंह यांना तुरुंगवास अनुभवावा लागला. यामुळे कुठेतरी सरकारची प्रतिमा भाजपला मलिन करण्याची संधी मिळाली. तिसरी गोष्ट म्हणजे मतभेद. लोकसभा निवडणुकीपूर्वी तयार झालेल्या विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीत काँग्रेस आणि आप एकत्र लढले होते. दिल्लीतल्या 7 जागांपैकी आपने 5 तर काँग्रेसने 2 जागा लढविल्या होत्या. मात्र 7ही जागा भाजपने जिंकल्या. असं असलं तरी विधानसभेसाठी दोन्ही पक्षांमध्ये मतभेद पाहायला मिळाले. आपने म्हटलं की दिल्लीत आमची सत्ता आहे, काँग्रेसची आज एकही जागा नाही, मग आम्ही त्यांच्यासोबत जागा वाटप का करावं?
काँग्रेसनेही दिल्लीच्या सर्व 70 जागांवर उमेदवार दिले, त्यामुळे अनेक ठिकाणी मतविभाजन पाहायला मिळालं. याचा फायदा सरळ सरळ भाजपला मिळाल्याचं निकालामध्ये स्पष्ट दिसत आहे. चौथं कारण म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी. दिल्लीमध्ये भाजपाने एकच मोठा चेहरा वापरला आणि त्या चेहऱ्याने लोकांना आपलं केलं. तो चेहरा होता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा. मोदींनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या मतदारसंघात प्रचार सभा घेतल्या. अगदी संसदेतही त्यांनी शीश महालचा मुद्दा उचलून आपला लक्ष केलं. तसंच दिल्ली विधानसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी, अमित शहा, JP Nadda, Devendra Fadnavis यांसारखे बडे भाजप नेते यांना आप विरोधात जनमत तयार करण्यासाठी दिल्ली पिंजून काढत मतपरिवर्तन केलं आणि आज याचं मतपरिवर्तनामुळे 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपाचं कमळ फुललं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.